Audio Jungle.
पुस्तकात लिहिले आहे किंवा मोठ्यांनी सांगितले आहे म्हणून डोळेझाकपणे कोणत्याही गोष्टींवर विश्वास ठेवू नका. आपल्यातील कुतूहल, जिज्ञासा जागृत ठेवून प्रत्येक गोष्टींचा प्रात्यक्षिकातून अनुभव घ्या आणि मग निष्कर्ष काढा. विज्ञान हे हसत खेळत प्रयोगातून आत्मसात करायला हवे. निसर्गात आपल्या भोवती असलेल्या प्रत्येक गोष्टीतून काहीतरी निर्मिती करून त्यातील विज्ञान समजून घेता येते, असं प्रतिपादन प्रसिद्ध संशोधक पद्मश्री अरविंद गुप्ता यांनी केलंय.
भारतीय विद्या भवनच्या मुक्तांगण विज्ञानशोधिका केंद्रातर्फे आयोजित आंतरशालेय विज्ञान प्रकल्प स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रसंगी अरविंद गुप्ता बोलत होते. याप्रसंगी भारतीय विद्या भवनचे मानद सचिव नंदकुमार काकिडे, संस्थेच्या उपसंचालिका नेहा निरगुडकर, भारती बक्षी आदी उपस्थित होते. स्पर्धेचं हे सोळावं वर्ष असून यासाठी विविध शाळांमधून कनिष्ठ व वरिष्ठ गटातून सुमारे तीनशे पन्नास प्रकल्प पाठवण्यात आले होते. त्यातील निवडक चौसष्ट प्रकल्पांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन वेकफिल्ड फूड्सचे व्यवस्थापकीय संचालक अश्विनी मल्होत्रा यांच्या हस्ते झाले. या स्पर्धेत वरिष्ठ गटात easy pickup machine, leg operator handpump, biodegradable sugarcane bagasse product या प्रकल्पांना तर कनिष्ठ गटात automatic cloth dryer operator, blind man robotic stick, ethical agriculture monitoring system या प्रकल्पांना अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय पारितोषिक मिळाले. पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांना अनुक्रमे तीन हजार, एकवीसशे व पंधराशे रुपये रोख, मानचिन्ह, पदक व प्रमाणपत्र देण्यात आले. अरविंद गुप्ता म्हणाले, समृद्ध निसर्ग लाभल्याने भारतात खेळणी बनवण्याची मोठी परंपरा आहे. त्याला साजेशी खेळणी आपण बनवावीत. मुलांचे लहानपण खेळण्यात गेले नाही तर पुढे ती उपद्रवी बनतात. सुंदर सलोने, भारतीय खिलोने सारखी पुस्तके मार्गदर्शक आहेत. भोवतालच्या प्रत्येक गोष्टीतून खेळणी बनवणे शक्य आहे. आपण तसा विचार केला पाहिजेत. दक्षिण भारतात नारळाच्या फांद्या, करवंट्यांपासून शेकडो खेळणी बनवली जातात. मुलांनी आपल्यातील कल्पक विचार प्रत्यक्षात उतरवून मजेशीर खेळणी बनवावीत. विज्ञान प्रकल्प हे आपल्यामधील विविध कौशल्यांना चालना देत असतात. आपल्या दैनंदिन जीवनातील समस्यांवर उत्तर शोधण्यासाठी ते प्रवृत्त करत असतात. इतकेच नव्हे तर तुमच्यातील विचारक्षमता, सर्जनशीलता आणि इनोव्हेशन यांना प्रोत्साहन देतात. या स्पर्धेला विद्यार्थ्यांसह शिक्षक, पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नंदकुमार काकिडे यांनीही विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.